हवा भरतो बघा आता ते. चला आता आम्ही चाललो पूजेला जातो ना. बघा आता हाय गाईज, आम्ही आता चाललो पूजेला. आता ही बघ कशी तयारी करते बघा. हे करणं
यांनी टेस्ट कला काढला का त्याचा? ते ठेवा होता ना तो. आता तो भजनवाली ती काय गावची आहे तो जमणार नाही त्यांना. ये हायपाट.
पिशवींच्या काढतो, पिशवींच्या काढ.
Hi guys.
ही गावाली आमची. काय खाशी झाले काय? हा खाशी मला पण झाले. या इकडचा तिकडं पहा. मग किती वाजता बसले ते?
पाच वाजता.
पाच. मग किती कधी संपली?
साडेसात वाजता.
आवडा आवाज हसते त्याची तर आवाज कसा आहे लोकांना? हा? मी भेटली काय करत होता?
वेणी पेटली ना?
चालतंय.
काय करतो तुझा? हा दारू.
थांब थांब, पैसा अडकला.
कला तोंडा देते.
काय कर हात जरा सांग काहीतरी.
हो, लग्न करायचं ना यंदा का नाही? मग ते मी तोंडा हात देते.
शिल्पा ना तू नंतर बांधा घे, ओटी भरल्या बांधा घे. हा ए क्लिप लावायला लागतील, थांबा ना जरा.
काय माता वहिनीचे ना यांची जोडीला एक फोटो काढत आहे आम्हाला.
फोटोला लफडा करता नाही का?
बोला शिल्पा. हा, ही आमची मामी आहे भले नवरीची.
आम आ- आमच्याच मुलाच्या एक गुण नाही तर मग नाही ना,
गाण्यापासून तर हल- लग्नापर्यंत तिने फुल या केलेलं आहे.
हा काय बोलता?
काही नाही, आता जाऊ दे.
जा ना.
ये ये दीदी, दीदी आहे जागू.
कला लढते का? लय खोकल्याचं औषध आणले का? नको मला वेफर नाही जमणार,
जागू ये, ये विधी इकडे.
कारण ना खोकला झाले जाम मला आता. चला, इनीस इनीस एकमेकाची मदत करतात बघा.
हो इकडे.
आमचा पण तसाच आहे. इकडे सरक जरा, इकडे सरक.
तुम्ही त्या साईडला जा. नाही अजून अख्खी फॅमिली आहे तुमची.
अरे इकडे हो जरा.
दोन मिनिटं.
काय हे सारखं भुसकन भुसकन.
चला
ही पला काय का बाबा मामी आहे तू नवरीची.
चला पल्लातान. हो,
हा?
शिल्पा बोल ग, नवरीची मामी
पल्लातान सगळे लगेच रात रातचे टकताव ना.
नवरीची मामी आहे. हा.
भाऊ या.
हे खोकल्याचं औषध आणले बघ.
हे मामा आले मामा.
चला निघा.
निघा पण सांगतात.
बसा, बसा आता. जागा नाही मामी.
मामा ट्रेनने आले आणि मामी हेलिकॉप्टर घेऊन आले.
आता हे हात पाय.
चला झाला का? चला आता आम्ही रजा घेतो. हा या या या.
बंद कर.
थोडासा तरी.
हा जेवतील थोडं.
नको ना, नको नको.
टाइम झाला.
आवरे ट्रॅफिक ना जाम असा ट्रॅफिक
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. टाइम
मग तुम्ही तरी जेवा.
वले का, वले का, चालू वले का? चला मग थोडासा
चला, बसतायत बसतायत, चला.
थोडासा थोडासा चला.
पप्पा, पप्पा बोलते ओ.
त्याला ठेवा इकडे शालन जावाला.
माझ्याकडे राहतील ते.
घर अख्खा डोक्यावर जाईल तुमचा. जा चला.
चला जेवण करून घ्या.
नाही जा, मी फोटो काढतो. कुठे गेला तो मोबाईल?
मावशी आहे ना, नंतर येईल. ए, तू जा.
बरेच जण खोकला बोले. मटन खाऊ
पाण्याचा पाण्याचं इन्फेक्शन जाईल.
नाही, मटन खाऊ.
नाही नाही, मटण पाणी.
एक.
तुम्ही बसल्या.
नाही नाही, मी
बाबू.
चला.
तो ब्लॉग मध्ये बघतोय.
खास नाही फोटो.
हो ना.
आहे भारी ना.
ते या तोंडात नाही घालायचं.
तिकडे बघ.
हा, बाबा.
ते.
हा, बाबा.